नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण आपल्या Sangita Creations या यूट्यूब चॅनलमध्ये पाहणार आहोत की ब्लाऊजला फिटिंग करण्याची सोपी पद्धत. पण त्याआधी ब्लाऊजचं इथं थोडंसं शोल्डर एक्स्ट्राचं झालं होतं बॅक साईडचं, ते आपण थोडंसं कट करून घेतलेलं आहे. हा प्रॉब्लेम बऱ्याच जणींचा होतो, थोडंसं अगदी क्वार्टरपेक्षाही कमी एक लाईन इतका आहे, तर मी ते व्यवस्थित करून घेतलं आहे. त्यानंतर आपण पाहायचं आहे सगळ्यात फिटिंग करण्याचा पहिला पॉईंट, हुक पट्टी आणि आय पट्टी एकमेकांना व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि तिला पिन लावून घ्यायचा आहे आणि मग ब्लाऊजचे back armhole, front armhole, back side, front side कमी जास्त झाली की नाही हे एकदा चेक करायचं आहे आणि नंतरच फिटिंगला सुरुवात करायची आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, हे पॉईंट्स आपण चेक करत नाही की बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकसारखे आहेत की नाही, आर्महोल व्यवस्थित आकार आहे की नाही फ्रंट आर्महोलचा, बॅक आर्महोलचा, आणि डायरेक्ट स्लीव्ज जोडतो आणि फिटिंगला सुरुवात करतो. हा प्रॉब्लेम बऱ्याच नवीन मैत्रिणींसोबत होत असतो. मीही नवीन असेच करायचं, पण म्हणतात ना जसं प्रॅक्टिसनंतर माणसामध्ये थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतात, तसंच माझ्याही ही गोष्ट लक्षात आली की आपण इथे चूक करतो की फिटिंग करताना हे पॉईंट्स अगोदर चेक करत नाही. कारण आपण ज्यावेळेस शिलाई काम शिकतो त्यावेळेस या गोष्टी एवढ्या डिटेलमध्ये कोणी सांगत नाही. तर चला आता इथे आपण ब्लाऊज ॲडजस्ट केलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल तर बॅक साईडचा जो आर्मोल आहे तो थोडासा मला एक्स्ट्राचा वाटतोय. तर हे पहा एवढा एक्स्ट्राचा आर्मोल आहे आणि आपण जर फिटिंग केली तर ऑब्व्हियसली मागचा पार्ट एक्स्ट्रा होणार आणि स्लीव्ज जोडल्यानंतर ब्लाऊज घातल्यानंतर मागचा जो पार्ट आहे तिथे चुनी पडणार आणि मग कस्टमर म्हणणार की ब्लाऊज इथे घडी पडते आहे ब्लाऊजला. तर हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर हा पॉईंट लक्षात ठेवा. बॅक साईडचं बघा इथं मार्जिन जास्त झालेलं आहे तर ते आपण इथे कट करून घ्यायचं आहे. जास्त असेल तर व्यवस्थित ब्लाऊजचं फिटिंग वगैरे पाहायचं आहे, पण आता इथं थोडंसं आहे त्यामुळे इथं आपण कट करून घेणार आहे. इथं मी टक्स टाकलेला आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे हा. फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, आपण तो व्हिडिओ घेऊन येऊयात. तर आता जेवढा एक्स्ट्राचा पार्ट आहे बॅक साईडचा तो मी कट केलेला आहे. आता इथे तुम्हाला दिसत असेल बॅक आर्मोल आणि फ्रंट आर्मोल अगदी व्यवस्थित दिसत आहेत. तर दुसऱ्या साईडनेही आपण त्याच पद्धतीने चेक करायचं आहे. त्याआधी इथे माझी चेस्ट साईज आहे अडतीस इंच, अडतीसचा चौथा साडेनऊ आणि ही राहिली शिलाई मार्जिन, म्हणजे आपलं परफेक्ट माप आहे, इथं कुठेही कमी किंवा जास्त करण्याची गरज नाही. आता दुसऱ्या साईडनं आपण इथे व्यवस्थित पाहायचं आहे बॅक आर्मोल फ्रंट आर्मोल व्यवस्थित आहे की नाही, तो तोही अशा पद्धतीने चेक करायचा आहे. तर इथंही तुमच्या लक्षात येईल की फ्रंट आर्मोलचा जो आहे तर तो एक्स्ट्रा झालेला आहे. आता हा एक्स्ट्रा का होतो, ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस व्यवस्थित आर्मोलचं जर कटिंग झालं नसेल, म्हणजेच आर्मोलला आकार व्यवस्थित आला नसेल तर हा प्रॉब्लेम होतो. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील की आमचं तर बॅक आर्मोल बरोबर असतं पण फ्रंट आर्मोलच कमी पडतं किंवा फ्रंट पार्ट कमी पडतो, तर तो पडू नये म्हणून आपण ज्यावेळेस पॅटर्न कटिंग करत असतो, तुमचं कटोरी असो किंवा सिम्पल फोर टक्स असो, त्यावेळेस आपण जी क्रॉस पट्टी जोडतो तर ते क्रॉस पट्टी जोडताना क्वार्टर इंच तर मार्जिन आपलं शिलाईमध्ये जातं आणि मग फ्रंट आर्मोल कमी पडतो. त्यामुळे ते पडू नये म्हणून ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर क्रॉस पट्टी आपण कापडावरती ठेवतो त्यावेळेस खालच्या बाजूने क्रॉस पट्टीच्या अर्धा इंच किंवा पाऊण इंच वाढवून घ्यायचं, कारण आपलं कमी पडू नये म्हणून. तसंच फ्रंट पार्टचं फोर टक्सचाही प्रॉब्लेम येतो की फ्रंट पार्ट कमी पडतो, तर फोर फोर टक्स ब्लाऊज शिवताना फ्रंट पार्टमध्ये पण खालच्या बाजूने जिथे आपण क्रॉस पट्टी जोडतो तिथे अर्धा इंच आणि क्रॉस पट्टीला खालच्या बाजूने अर्धा इंच जर तुम्ही मार्जिन वाढवलं तर बिलकुल कमी पडणार नाही. आता आपण इथे आर्मोल मोजून घ्यायचा आहे. माझी साडेआठ इंच आर्मोल येत आहे तर मला बरोबर आहे, कारण चेस्ट साईज आहे साडेनऊ इंच म्हणजे अडतीस साईज आणि अडतीस साईजसाठी साडेआठ इंच आर्मोल बरोबर आहे, जो मी मापाच्या ब्लाऊजवरून घेतलेला होता, म्हणजे माझा बरोबर साडेनऊ इंच आर्मोल येत आहे. आता हे मेजरमेंट कसं काढायचं आर्मोलचं, तर तुमची जेवढी चेस्ट साईज आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि त्यामधून जवळजवळ एक इंच मायनस करायचं. तर माझी चेस्ट साईज आहे साडेनऊ, त्यामधनं एक इंच मायनस केलं म्हणजेच माझं इथं साडेआठ इंच आर्मोल आलेला आहे आणि दीड इंच इथं आहे शिलाई मार्जिन. तर आपलं पूर्ण ब्लाऊजचं total front armhole, back armhole, back part, front part आणि खा फ्रंट साईड आणि बॅक साईड एकसारखी आलेले आहे. आता आपण इथं फिटिंगसाठी रेडी आहोत. दुसऱ्या बाजूनही मी त्याच पद्धतीने आर्मोल चेक करून घेत आहे. तर आता इथं दुसरा महत्त्वाचा पॉईंट येतो. आता टीप नंबर दोनमध्ये येतं स्लीव्जची जॉईनिंग. आपण स्लीव्ज ज्यावेळेस ब्लाऊजला जोडतो तर स्लीव्जचाही फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल पाहून स्लीव्ज जोडायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता मी फ्रंट आर्मोल घेतला आहे स्लीव्जचा, तो फ्रंट बाजूनच ठेवायचा आहे आणि मेन म्हणजे सेंटर पॉईंटलाच ठेवायचा आहे ब्लाऊजच्या. स्लीव्ज जोडताना कधीही एका टोकापासून सुरुवात करून दुसऱ्या टोकापर्यंत जोडायची नाही, तर स्लीव्जचा जो फ्रंट पार्ट आहे तो पार्ट ब्लाऊजच्या जिथं आपण शोल्डर जॉईंट करतो त्या पार्टवरती ठेवायचा आहे आणि मग स्लीव्ज जोडायचे आहे. अशा पद्धतीनं जर स्लीव्ज जोडली तर तुमचा ब्लाऊज कधीच स्लीव्जमध्ये ओढल्यासारखा होणार नाही. त्यामुळे एक एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सुरुवात करून स्लीव्ज कधीच जोडायची नाही. स्लीव्ज नेहमी अशीच जोडायची. एकदा चेक करून घ्यायचं आहे कुठं घडी अडी पडली आहे का, नसेल तर तुम्ही पुन्हा डबल शिलाई मारून घ्यायची आहे ब्लाऊजला, कारण आपण ब्लाऊजचा प्रत्येक पार्ट जोडताना डबल शिलाईच मारत असतो. तर स्लीव्हची ही टिप्स अत्यंत महत्त्वाची आहे, ही लक्षात ठेवा. आणि स्लीव्ज जोडताना पण स्लीव्हचा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकदा चेक करायचा आहे, कारण स्लीव्जमध्ये आपण ज्यावेळेस अस्तर जोडतो तर कमी जास्त होऊ शकतं. तर अशा पद्धतीने हा पार्ट जोडून झालेला आहे. आता आपण या बाजूने सुईच्या बाजूने शिलाई मारून घेऊन घेणार आहेत, का तर तेही सांगते. आता इथे टिप नंबर तीन, सुईच्या बाजूने आपण ज्यावेळेस शिलाई मारतो त्यावेळेस उलटीप करून पुन्हा एक शिलाई मारतो, म्हणजेच फिटिंगच्या वेळेस आपले धागे निघत नाही. आता ज्या मैत्रिणींकडे वरलॉकची मशीन आहे त्यांनी डायरेक्ट उलट्या बाजूने फिटिंग केली तरी चालते, पण ज्यांच्याकडे वरलॉकची मशीन नाही त्यांनी अशा पद्धतीने अगोदर बाहेरच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग उलट बाजू करून फिटिंग करायची. आता इथे तुम्ही पाहिलं होतं की जिथं पण स्लीव्ज जोडलेले आहेत त्याचे एक पार्ट खाली आणि एक पार्ट वर होता. तर ही ही चुकीची पद्धत आहे. ज्यावेळेस आपण स्लीव्ज जोडतो त्यावेळेस स्लीव्जचे जे दोन्ही जॉईंटचे पार्ट आहेत ते वरच्या बाजूने येतील अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि मगच फिटिंग करायचे आहे. तर आता आपण व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता आपण इथं फिनिशिंग पाहूया एकदा. हे पहा, अगदी समोरासमोर दोन्ही स्लीव्जचे पार्ट म्हणजेच आर्मोल आलेले आहेत, बॅकचा पण आणि फ्रंटचा पण. तर आता आपण अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि एकदम कडेवरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने कडेवर दाब टीप देऊन घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसरा पार्टही आपण तयार करून घेऊया. अगोदर स्लीव्ज जोडून घ्यायचा आहे आणि मग उलट्या बाजूने फिटिंग करायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने उलट्या बाजूने मी आता स्लीव जोडून घेतलेले आहे आणि उलट्या बाजूने मी इथं फिटिंग करत आहे. त्यानंतर एक्स्ट्राचे जे काही पार्ट आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि पा ब्लाऊज उलटून आतल्या बाजूने शिलाई मारायची आहे. आता दुसऱ्या बाजूनेही एकदम कडेवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही दाबटीप देऊन झाल्यानंतर आपला ब्लाऊज तयार झालेला आहे रेडी फिटिंगसाठी. आता इथं फार काही कष्ट घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे जर तयार ब्लाऊज असेल तर तुम्ही स्लीव्जला स्लीव्ज लावून जॉईंट करू शकता किंवा जर माप असेल तर दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा आहे. चेस्ट साईज आहे इथं अडतीस इंच, तर त्याचा साडेनऊ. आता माझं दंडघेर आहे इथं सात इंच, म्हणजे चौदा इंच टोटल, तर त्याचा अर्धा सात इंच. चेस्ट साईज आहे साडेनऊ इंच, इथे पण मार्किंग करायचं आहे. आणि कंबर आहे इथं बत्तीस इंच, तर कमरेचा चौथा, बत्तीसचा चौथा होतो आठ इंच.
इथेही आठ इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि सरळ आहे तशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर तुम्हाला एक्स्ट्राचं मार्जिन घेण्याची खरंच गरज नाही. अशाच पद्धतीने तुम्ही मार्किंग केलेल्या भागावरती शिलाई करायची. दुसऱ्या बाजूनही पुन्हा मेजरमेंट घ्यायची गरज नाही. या पद्धतीने चॉकने जर मार्किंग केलं तर दुसऱ्या बाजूनही हे मार्किंग त्या मार्किंगवरती ठेवल्यानंतर वठ्ठ आणि दोन्ही बाजूने या मार्किंगवरती शिलाई मारून घ्यायची. अगदी दोन मिनटात या बाकीच्या जर टिप्स फॉलो केल्या तर दोन मिनटात तुमची फिटिंग होते. तर दोन्ही बाजूने मी आता या मार्किंगवरती शिलाई मारून घेणार आहे. आता दोन्ही बाजूने शिलाई मारून झालेली आहे. आपण एकदा कंबर मोजून घ्यायची आहे. इथं माझी साडे एकतीस इंच कंबर होती तर बरोबर तेवढं मार्जिन आलेलं आहे. तर इथे पाहू शकता ब्लाऊजचं फिनिशिंगही तुम्ही किती सुंदर आलेलं आहे. आपण जे स्लीव जोडल्या होत्या त्याही एकदम एकसारख्या एक लाईनमध्ये आलेल्या आहेत. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट करा. आता आपण सिलाईच्या ज्या एक्स्ट्राच्या शिलाई मार्जिन मारतो, बऱ्याच जणी तीन किंवा चार मारतात, तर मी इथे तीन एक्स्ट्राच्या शिलाई मारत असते. ब्लाऊज ॲडजस्ट करण्यासाठी कमी झाला तर जास्त झाला तर आपण या शिलाई मारत असतो. तर या मी मीही इथं या शिलाई मारून घेतलेल्या आहे. तर चला, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जर कोणी नवीन मैत्रिणी नवीन शिलाई काम शिकत असेल तर त्यांना शेअर करा. आणि खरंच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.